म्हणून मला मरताना सुद्धा माझ्या लेकराला त्रास द्यायचा नाही. आमची आई माई बापा जी विचार करते की मरताना सुद्धा आपल्यामुळे आपल्या लेकराला त्रास झाला नाही पाहिजे. तुझ्या आईची शेवटची इच्छा होती रे, म्हणून आम्ही तुला बोलावलं नाही. पण राजा, तुझ्या आईनं ही चावी दिली बघ घराची आणि सांगितलंय घरामध्ये संदुकीत तुझ्यासाठी एक वस्तू ठेवली म्हणून. चावी घेतली ना, कुलूप काढलं. याला वाटलं आईनं आयुष्यभर जे कष्ट केलं, काय संपत्ती ठेवली असेल पेटीमध्ये. गेला, पेटी उघडली तर त्या पेटीमध्ये त्याच्या आईनं त्याच्यासाठी एक पत्र लिहून ठेवलं होतं माई बापा. ते पत्र त्यानं घेतलं आणि वाचू लागला. त्या पत्रामध्ये लिहिलं होतं, राजा ए लेकरा, अरे लेकरू किती जरी मोठं झालं तरी आईसाठी तिचं लेकरूच असतं रे. राजा, तू लहान असताना तुझे वडील वारले, आपल्याला कोणाचा आधार नव्हता, कोणी सगळे सोयरे नव्हते. म्हणून मी विचार केला मी कष्ट करीन आणि पोराला चांगल्या शाळेमध्ये घालेन. राजा, मी कष्ट करू लागले, पैसे कमवू लागले, तुला चांगल्या शाळेत घातलं रे राजा. पण राजा, एक दिवस मी कामाला गेली होते. मी कामाला गेल्यानंतर तू तुझ्या मित्राबरोबर खेळत होता. खेळत असताना तुझ्या मित्राने एक दगड उचलला आणि तुझ्या दिशेने जोरात टाकला. ज्या क्षणी त्यानं दगड टाकला तो दगड तुझ्या डोळ्याला लागला. राजा, तुझ्या डोळ्यातून गळ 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 रक्त वाहू लागलं. अरे मी कामावरून येईपर्यंत, दवाखान्यात नेईपर्यंत तुझ्या डोळ्यातून बरंच रक्त वाहून गेलं होतं. डॉक्टरांनी मला सांगितलं, मावशी आता तुमच्या पोराला कधी दिसणार नाही. राजा, अरे मला दुःख झालं रे, मला वाईट वाटलं रे. मी डॉक्टरांना बोलले, डॉक्टर साहेब माझ्या पोराच्या पुढं पुरं आयुष्य पडलंय, त्याला दुनिया बघायची, त्याला जगायचंय, आणि आता जर माझं पोरग आंधळ झालं तर कसं होणार डॉक्टर साहेब? खरंच का डॉक्टर साहेब माझ्या पोराला कधी दिसणार नाही का? राजा, डॉक्टरांनी सांगितलं, मावशी तुम्ही कोणाचा डोळा आणला, तुम्हाला कोणी डोळा दिला तर तुमचं पोरग नक्की बघू शकेल. ए लेकरा, आपल्याला कोण डोळा देणार? आपण गरीब माणसं आणि विकत घ्यायला आपल्याकडे पैसे नाही. म्हणून मी डॉक्टरांकडे गेले आणि डॉक्टराला विनंती केली, डॉक्टर साहेब माझा डोळा माझ्या लेकराला चालेल का? डॉक्टरांनी सांगितलं, मावशी तुमचा डोळा तुमच्या लेकराला चालेल. राजा, राजा मला आनंद झाला राजा. मी डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टर साहेब तुम्ही माझा डोळा काढा आणि माझ्या लेकराला बसवा. मी आंधळी झाली तरी चालेल डॉक्टर साहेब, पण माझ्या पोराला दिसलं पाहिजे. माझ्या पोराच्या पुढं पुरं आयुष्य पडलंय, त्याला जगायचंय, त्याला दुनिया बघायची. तुम्ही माझा डोळा काढा आणि माझ्या राजाला बसवा. राजा, डॉक्टरांनी माझ्या विनंतीला मान दिला रे. त्यांनी माझा डोळा काढला आणि तुला बसवलं. खरं तर आंधळा तू होता रे, आंधळी मी नव्हती रे. मी माझा डोळा तुला दिला, तुला डोळस केलं, मी आंधळी झाले रे. पण त्याच आंधळेपणामुळे मला आयुष्यभर तुझ्यापासून लांब राहावं लागलं. पण ध्यानात ठेव राजा, मी जन्मता कधीच आंधळी नव्हते, मी कुरूप दिसत नव्हते रे. मी तुझ्यासाठी आंधळी झाली होते. मी माझा डोळा तुला दिला होता, पण मला वाटतं माझं चुकलं रे. मी माझा डोळा तुला दिला, ही खूप मोठी चूक झाली रे माझी. का तर मी माझा डोळा तुला दिल्यामुळे मी आंधळी झाले, कुरूप दिसू लागले, त्यामुळे आयुष्यभर मला तुझ्यापासून लांब राहावं लागलं रे. तुझ्या प्रेमाला मुकावं लागलं रे. माझ्या काळजातली आईची माया, आईचं प्रेम मला दाबून ठेवावं लागलं रे. पोरा मला माफ कर, माझं चुकलं रे. मी तुला डोळा दिला ना, माझं चुकलं, पण ध्यानात ठेव, मी कधीच आंधळी नव्हते, मी तुझ्यासाठी आंधळी झाली होते. ज्यावेळी या राजाने ते पत्र वाचलं ना, त्यावेळी डोळ्यातून गळ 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 अश्रू वाहू लागले. त्याच्या अश्रूंनी हातातलं पत्र भिजून गेलं. आता या राजाला पश्चाताप होऊ लागला. आता हा रडू लागला, आता हा ओरडू लागला, आई मला माफ कर, आई माझं चुकलं ग, तू माझ्यासाठी झटली, माझ्यासाठी जगली आई. आई मी आंधळा होतो आई, तू तुझा डोळा मला दिला आई. आई मला कळालं नाही ग तुझ्या हृदयातलं प्रेम. आई मला माफ कर ग, आई माझं चुकलं ग आई. आई एकदा माफ कर ना आई, एकदा तू माघारी ये ना आई, इथून पुढे मी चुकणार नाही ग आई. आई एकदा ये, मला एकदाच माफ कर ग आई, माझं चुकलं ग आई.
चुकलं तुझं बाळ आई, आई ग, आई ग, आई ग, चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, आई ग, माझे आई ग, किती हाल झालं आई, सांगू मी कुणाला, सांगू मी कुणाला, सांगू मी कुणाला. तळ हाताचा पाळणा केला, नेत्राचा दिवा केला, नेत्राचा दिवा केला, नेत्राचा दिवा केला. हे स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आईची ही माया जगामध्ये नाही, जगामध्ये नाही, जगामध्ये नाही. हे आई विना माया, आई ग, आई ग, आई विना माया जगामध्ये नाही ग, जगामध्ये नाही. ये ना माझे आई ग, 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 आई ग, आई ग.
आता हा रडत होता, आता ओरडत होता, आता चुकलं म्हणत होता, आता आईला माघारी बोलवत होता. पण मला सांगा, आता किती रडलं, किती ओरडलं, किती आपटलं तर आई माघारी येणार होती का? नाही ना माई बापा हो. एकदा गेलेला माणूस पुन्हा माघारी येत नाही. म्हणून सगळ्याला एकच सांगणं आहे, जोपर्यंत आपली आई, आपले वडील, आपले सासू सासरे आपल्या जवळ आहेत ना, तोपर्यंत त्यांना जपा, तोपर्यंतच त्यांचा आदर करा, तोपर्यंत त्यांच्यावर प्रेम करत चला. पुन्हा गेल्यावर म्हणायला नको, कशाला गेली आई तू स्वर्गाला, हो कोण वागवेल तुझ्या या बाळाला, आ कशाला गेली आई तू स्वर्गाला, हो कोण वागवेल तुझ्या या बाळाला, आ 9 महिने 9 दिवसाची वारी कशी तू केली, संकट तुझला आले असता पदरा बांधून नेली, सोडून गेली तुझ्या या लाडक्याला, हो कोण वागवेल तुझ्या या बाळाला, आ जमले असतील नातेवाईक शेवटच्या भेटीला, दोन दिवसात विसर पडेल ग तुझ्या या लाडक्याला, निघून गेली आई वनवासाला. हो, कोण वागवेल तुझ्या या बाळाला? दानव कोण, मानव कोण, कळेना आई मजला. जिकडे तिकडे पाहत होतो बहुमान पैशाला. निघून गेली आई वनवासाला. हो, कोण वागवेल तुझ्या या बाळाला? स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. आईची ही माया जगाला कधीच कळली नाही. सोडून गेली तुझ्या या लाडक्याला. हो, कोण वागवेल तुझ्या या बाळाला?
कशाला गेली आई तू स्वर्गाला? कोण वाढवील तुझ्या या बाळाला?
आई गेल्यानंतर आपण म्हणतो, आई तू कशाला गेलीस? तू असतीस तर बरं झालं असतं, तू असतीस तर हे केलं असतं, तू असतीस तर ते केलं असतं. माझं सांगणं असं आहे, असं कधी म्हणायचं नाही माई बाप्पा. का? कारण आज आई गेली, उद्या आपण जाणार आहे. आज आईचा फोटो आहे, उद्या आपला असणार आहे. इथं जन्माला आलेला प्रत्येक जण जाणार आहे. इथं कोणी कायमचा राहणारा नाही. आता मंडपात बसलोय, उद्या आहे की नाही माहिती आहे का? नाही ना माई बाप्पा हो. पण सगळ्याला सांगणं एकच आहे, जोपर्यंत काळानं आमच्यावर उडी मारलेली नाही, काळ आम्हाला न्यायला आलेला नाही, आमचा देह आमच्या जवळ आहे, तोपर्यंत सावध व्हा. स्वतःचं हित साधा माई बापा हो. आई वडिलांची सेवा करा, सासू सासऱ्याची सेवा करा, लहान्याला मोठ्याला थोराला मान द्या, आदर द्या. ते म्हणतात तसं वागण्याचा प्रयत्न करत चला. पती पत्नीने आपलं नातं विश्वासाने जपा, कारण कोण कधीही जाईल सांगता येत नाही. म्हणून स्वतःच हित साधण्याचा प्रयत्न करा, जसं आज या शेंडगे परिवारानं केलेला आहे की त्यांनी आपल्या आईच्या, आपल्या आजीच्या या श्राद्धानिमित्त, पिंडदानाच्या विधीनिमित्त या ठिकाणी हरिकीर्तन करण्याचं आयोजन केलं, नियोजन केलं, सेवा करण्याची संधी आम्हाला दिली. म्हणून शेंडगे परिवारातील सर्व सदस्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद. ज्यांच्यामुळं आम्हाला इथं येण्याचा योग आला ते आमचे शिंगाडे दादा ताई, त्यांनाही मनापासून धन्यवाद. माई बापा हो, तुमचा हा सगळा सोहळा तुम्हाला पुन्हा कितीही दिवस बघता येणार आहे.
बाळूमामांचे सेवक पालखी क्रमांक 12 या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही झालेली सेवा पुन्हा कितीही दिवस बघू शकता. दादांनाही या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आमच्या आजीच्या आत्म्याला शांती लाभो ईश्वरचरणी प्रार्थना करते. केलेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करते. सेवेला पूर्ण विराम देते. ज्ञानेश्वर माई बापा हो. जाता जाता आपल्या सगळ्याला एक विनंती आहे की आम्ही नातेपुते शहरामध्ये जो बायपास आहे, हाताने फुलं घ्या आणि लक्ष माझ्याकडे द्या. जो बायपास आहे या बायपास पासून 700 मीटर अंतरावर आम्ही जमीन घेतलेली आहे. तिथं श्री सद्गुरू संत बाळूमामा वारकरी शिक्षण संस्था मुली आणि मुलांची शिवाय मामाच्या मंदिराचं काम चालू आहे. काम मोठं आहे, जबाबदारी मोठी आहे. म्हणून आपल्या सगळ्याला विनंती आहे की आपण संस्थेच्या कामासाठी मदत करू शकता. तुमच्या शक्तीनुसार, तुमच्या इच्छेनुसार फुल नाही फुलाची पाकळी तुम्ही संस्थेच्या कामासाठी मदत करू शकता. या संस्थेचं जर का वैशिष्ट्य सांगायचं झालं तर हे आहे की संस्थेमध्ये मुली आणि मुलांना उत्तम अशी राहण्याची सोय केली जाणार आहे. शिवाय त्यांचं शालेय शिक्षण, सांप्रदायिक शिक्षण उत्तम गुरुकडून त्यांना दिलं जाणार आहे. या लेकराच्या शिक्षणाबरोबर त्यांच्या शरीर स्वास्थ्याची काळजी घेतली जाणार आहे. त्यांना उत्तम आहार दिला जाणार आहे. आहारामध्ये गावरान गाईचं दूध आणि बदामापासून बनवली जाणारी थंडाई या लेकरांना देण्यात येणार आहे. शिवाय त्यांच्या बुद्धीचा आणि शरीराचा योग्य विकास व्हावा याकरता त्यांच्याकडून दररोज योगा अर्थात व्यायाम करून घेतला जाणार आहे. आपल्या मुलीचं, मुलाचं, आपल्या लेकरांचं भविष्य उत्तम घडावं, लेकरं सुसंस्कृत व्हावी, हाच याच्या पाठीमागचा शुद्ध हेतू आहे. तुम्हाला तुमच्या मुलीला किंवा मुलाला संस्थेमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर ऍडमिशन नोंदणी चालू आहे. जून पासून संस्था चालू होते, तुम्ही त्यांचं नाव नोंदवू शकता. ज्याला मदत करायची असेल तरी त्यानेही यावं, नाव नोंदणी करून नंबर देऊन मदत केली तरी चालेल. काम मोठं आहे, जबाबदारी मोठी आहे, म्हणून आपल्या सगळ्याला ही विनंती केली. आज आम्हाला सेवा करण्याची संधी दिली म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद आणि सेवेला पूर्णविराम. तुकाराम तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम. या शेंडगे परिवारातील सदस्य आरतीसाठी समोर या. कुटुंबातील सर्व.